नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मी तुमचा लाडका मराठी मुलगा, MARATHI VLOGGER CHIKU. विसरलं तर नसेल, 3च वर्ष झाले फक्त, फक्त 3, कमी नाही आहे. खूप दिवस झाले शेवटचं ब्लॉग टाकून, ब्लॉग बंद करून 3 वर्ष होऊन गेले. 3 वर्षात बऱ्याच गोष्टी बदलल्या. म्हणजे येत्या 3 वर्षामध्ये आता म्हणजे मी ब्लॉगिंग का बंद केली, माझ्या जवळच्या लोकांना, म्हणजे जे माझ्या टचमध्ये आहेत त्यांना चांगलं माहिती आहे की मी ब्लॉगिंग का बंद केली होती. सांगेल नंतर कधीतरी तुम्हाला परत. पण 3 वर्षात गोष्टी बदलायचं झालं तर माझं लग्न झालं, त्यानंतर आम्ही सर्व फॅमिली आम्ही पूर्ण नाशिकला शिफ्ट झालो. हे आमचं नवीन घर आहे, दाखवतो मी तुम्हाला, थांबा. नाशिकला शिफ्ट झालो तर मित्रांनो, हे आहे आमचं नाशिकचं घर. आता मी तुम्हाला आतून दाखवत नाही, नंतर दाखवेल मी तुम्हाला. मम्मी आवरलं? चल मित्रांनो, प्लॅन असा आहे आमचा आजचा की आम्ही चाललो पिक्चरला, छावा मूवीला चाललो आहे. आता वाजले सकाळचे 8:30, 9चा शो आहे. एकतर पिक्चर बघायला इतकं लेट झालो आहे कारण पिक्चर झालं 14 तारखेला रिलीज, आज तारीख आहे 27 आणि एवढ्या दिवसापासून पिक्चर बघायचा, आपण फॅमिलीसोबत बघायचं म्हणून थोडं थांबलो आणि आज चाललो आहे. त्यात तिकीट भेटत नव्हते, रोजचं तिकीट बुक करायला गेलं हाऊसफुल हाऊसफुल. आता जे अवेलेबल होते ते परचेस करावं लागले. तर चाललो आहे पिक्चरला. आता निघालो आहे, पेट्रोल वगैरे टाकलं, पेट्रोल आणि डिझेल टाकलं. तर आता किती वाजले मम्मी?
आता वाजले 8:26, 8:30 वाजले.
हां, तर मग काही नाही, टाईम आहे बराच, निघू आता. मम्मी तर मित्रांनो, पोचलो, गाडी वगैरे पार्क केली, आता चाललो आहे वरती. तर किती झाले? 10 मिनटं बाकी आहे. काही तोपर्यंत जाऊन सीट वगैरे जाऊन बसून घेतो.
नाविन्यपूर्ण कर्ज योजना. अधिक माहितीसाठी आजच आपल्या जवळील नामको बँकेच्या शाखेला भेट.
तर मित्रांनो, आता झाला इंटरवल, बाहेर आलो होतो. मी मध्ये गेलो, जेव्हा पिक्चर स्टार्ट झाला ते स्टार्टिंग दाखवले, म्हणजे थोडंसं महाराजांचं इंट्रो दिलेलं, महाराजांबद्दल त्यांनी थोडंसं स्टार्टिंगला इंट्रो दिलेला आहे, तेव्हा डोळ्यात पाणी येऊन गेलं बऱ्यापैकी. कसं वाटलं आत्तापर्यंत?
एकदम छान.
बस. इकडनं निघालो तर घरी चाललो, म्हणजे पोचलो जे घरी काय 2 मिनटाचं अंतर आहे. आता आता रस पिऊ म्हटलं, आज महाशिवरात्री आहे, प्रसाद असतो, प्रसाद रस, म्हणून म्हटलं तर रस प्यायला थांबू. झाडाला अननस आले. <laughs> सांगितलंय का? सांगितलंय
नाही सांग.
ते 3 ग्लास. हे मस्त केलं काका तुम्ही, हं? भारी दिसतं ते. पोचलो आता घरी. मम्मी, बाकी कसं वाटलं पिक्चर?
खूपच चांगला होता.
पाहून कसं वाटलं?
खूप वाईट वाटलं. आपला मराठ्यांचा इतिहास इतका चांगला आहे, पण लोकांना काहीच कळत नाही त्यातलं.
मम्मीची रिव्ह्यू पिक्चरबद्दल. खूप दिवसून गेलो आपण ना एकत्र असं पिक्चर बघायला.
हो ना.
शेवटचं कधी गेलो होतो?
लक्षात नाही आता माझ्या. आपण कुठला पिक्चर बघायला गेलो होतो शेवटी?
आलो आहे घरी. पिक्चर झाला, काय घरी आलो, म्हणजे जायचं होतं थोडं दुसरीकडे पण, पण मग पिक्चर पाहून असं असं वेगळंच मूडच चेंज होऊन गेला सगळं. असं काही असं काही करायची इच्छाच राहिली नाही. थिएटरमधून बाहेर पडलो, मी लोकांची रिव्ह्यू पण घेणार होतो कसं वाटलं पिक्चर, पण काय सगळ्यांच्या डोळ्यात पाणी, सगळे रडत होते, तसेच बाहेर आले, तर काय कोणाला विचारणार आहे. म्हणून मग तुला काय वाटतं आता पिक्चर बघून, म्हणजे लोकांना असं काय बदल झाला पाहिजे आता बाहेर वातावरणात?
बदल झालाच पाहिजे. सगळ्यात जास्त राजकारण्यांनी बदल केला पाहिजे. महाराजांनी आपल्या स्वराज्यासाठी इतकं काही केलं आणि हे देश लुटायला बसलेले, त्याचं फार वाईट वाटतं मला.
मम्मीचा हॉनेस्ट रिव्ह्यू ठीक आहे, मी पण त्या गोष्टीला ॲग्री आहे. महाराजांनी आपल्यासाठी एवढं काही केलेलं आहे, आपलं इतकं देणं लागतं त्या गोष्टींसाठी, त्यांचं बलिदान, त्यांचं एवढं सर्व, म्हणजे शिवराय त्यांनी आपल्यासाठी एवढं काय केलं, एवढं काय दिलं आपल्याला, शिवाजी महाराजांचं, छत्रपती संभाजी महाराजांचं, हे कुठेतरी पण मग ठीक आहे. आता पिक्चर बघून नंतर किती लोकांचं परत परिवर्तन होतं आहे बऱ्याच गोष्टींमध्ये, व्हायला तर पाहिजेच, सगळ्या गोष्टी परत थोड्याफार सुधारायला पाहिजे. कदाचित त्यावेळेला महाराजांसोबत असा घात झाला नसता, ते आता आपल्याच लोकांनी केलं, तर आज अखंड हिंदुस्थानचा इतिहास एकदम खतरनाक आणि वेगळा असता, एकदम एकदम. म्हणजे फक्त 31व्या वयात फक्त महाराजांनी, आणि किती जिम्मेदारी होती एवढ्या कमी वयात. म्हणजे आजकाल मी तर म्हणतो कोणीच निभावू सुद्धा शकणार नाही एवढ्या कमी वयात एवढी ती जिम्मेदारी. खूप अभिमान मला या गोष्टीचा, मी ह्या मातीत जन्माला आलो, महाराष्ट्रात जन्माला आलो, महाराजांच्या आता म्हणजे मराठी म्हणून जन्माला आलो, महाराजांना पुजतोय आज. आणि जे देव काय वगैरे पुजतो ते महाराजांमुळं आज पूजायला भेटते. नावाला काहीतरी धर्म जात वगैरे आहे ते महाराजांमुळे. या गोष्टीचा खूप मला अभिमान आहे. आणि पिक्चरचे कास्टिंग आणि रायटिंग, म्हणजे महाराजांचा इतिहास आपल्यालाच घरोघरी महाराष्ट्रात माहितीच आहे की असं काही हे नव्हतं, पण मग ज्या लेवलला तिने दाखवलं आहे आणि कास्टिंग विकोश ॲक्टिंग भाई एक नंबर. म्हणजे आपण कल्पना असं म्हणजे नाही यार महाराज असे असू शकताय बरं का यार, नाही हे नाही, म्हणजे असं डोळ्यात पुढे इमेज तयार लागली महाराजांची यार कशी, म्हणजे ते विकी कौशलची कास्टिंग एक नंबर जबरदस्त होत्या. आणि लक्ष्मण उत्तेकर सरांचा एकदम मनापासून आभार, त्यांनी महाराजांचा इतिहास पूर्ण ग्लोबल लेवलला दाखवला त्यांनी पूर्ण. याच्या महाराष्ट्राच्या बाहेर बऱ्याच म्हणजे लोकांना माहीत नव्हता इतिहास पिक्चरमुळे, पण मग इतिहास पूर्ण ग्लोबल लेवलला, पूर्ण महाराष्ट्राच्या बाहेर, भारताच्या बाहेर सर्वांना कळला, याचा पण खूप आनंद आहे. आणि मी आताच काल परवा बहुतेक हां RJ सोमचे, नाशिकचाच आपला यूट्यूबर मोठा खूप, त्याची मी व्हिडिओ बघितलं, त्यांनी त्याच्यामध्ये एक लाईन सांगितली होती, म्हणे एखादी चांगली गोष्ट असली त्याला तर पेड प्रमोशनची गरज पडत नाही, जनता त्याचं काम ऑटोमॅटिक करते. आणि हा पिक्चर बघून ते एक नंबर वाटतं भाई, काहीच पेड प्रमोशन नाही, काहीच नाही, काहीच नाही. जनतानी स्वतःच त्या लेवलला तो पिक्चर उचलून धरला, त्याची हाईप निघून ठेवली, म्हणून तो आज कुठं जाऊन एकदम अजून पण हाऊसफुल चालू आहे. म्हणजे पूर्ण फॅमिली. तर मी भूक लागली, नाश्ता करून घेतो, नाश्ता जेवण करून घेतो, म्हणजे नाश्ता का खिचडीचा, आज महाशिवरात्री म्हणून थोडंसं खाऊन घेतो. मी चाललो आहे रूममध्ये वरती, थोडा आराम करतो. झालं मित्रांनो जेवण वगैरे. आता सकाळी कसं घाई होती थोडी, पिक्चरचा टाईम निघून चालला होता म्हणून एवढं काही सकाळी बोलता आलं नाही. व्लॉगिंग बंद केली, 3 वर्ष होऊन गेले. 3 वर्ष म्हणजे मध्ये टाकलं तुम्ही रायगडची व्लॉग, आम्ही जेव्हा फिरायला गेलो होतो पण आता नाही, आता रेग्युलर ब्लॉग येणार आहे. म्हणजे नाही दिवसाआड, 3 दिवसाआड, पण विकली 2 ब्लॉग ते येतीलच. तर ब्लॉगिंग कंटिन्यू करायची आहे. आणि मला पण माहिती आहे, तुम्ही जसा पहिले मला जसा सपोर्ट केला होता तसा तुमचा सपोर्ट परत असेल. म्हणजे सपोर्ट एवढा चांगला होता की नंतरचे ब्लॉग, म्हणजे मी ब्लॉगिंग बंद केल्यानंतर जे संक्रांतीचे ब्लॉग वगैरे होते त्याला 8,000, 9,000, 7,500 व्ह्यूज आलेले. आणि जो म्हणजे यूट्यूबचे काय ते टर्म अँड पॉलिसी असते त्यांचं काय 4,000 टाईम हवर, 4,000 तासाचा टाईम वॉच हवर तो जो असतो तो कंप्लीट होत आला होता. म्हणजे चॅनल माझं मोनिटाईज झालं असतं. पण मग ठीक आहे, आता काही अडचणी येतात मध्ये, तर ते इग्नोर करू, परत सुरुवात करू. आणि तुम्ही मला माहिती आहे तसं आहे तसा परत सपोर्ट तुम्ही मला द्याल. कोणतरी म्हटलं आहे की टाईम थांबत नाही कोणासाठी. मी ह्या 3 वर्षात चांगला अनुभवलो भाऊ. टायमाची वाट बघता बघता टाईम निघून जातो, पण मग काय, टाईम थांबत नाही कोणासाठी. म्हणून संधीची वाट नका बघत बसू, स्वतः संधी निर्माण करा. जास्त गोष्टी आजपासून करायला सुरुवात करा. तर मित्रांनो चला भेटू परत आता पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि तुमच्या तुमच्या परिवाराची काळजी घ्या. आणि ब्लॉग आता येत राहतील. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि तुम्ही व्लॉग कुठून बघताय, म्हणजे मधून आता व्ह्यूज मला चांगला वाटतं येवला, कोपरगाव, मुंबई आणि म्हणजे अशा बऱ्याच ठिकाणी व्लॉग येत होते, कमेंट बघत होते. पण आता तुम्ही कुठून व्लॉग बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आणि तुम्हाला तुमच्या परिवाराला महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. काळजी घ्या आणि कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. चला बाय.